शीख धर्माचे संस्थापक गुरुनानक देव यांची आज पाचशे छप्पन्नावी जयंती आहे. ठाण्यातील गुरुद्वारामध्ये त्यांची जयंती विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम राबवित साजरी करण्यात येते. श्रद्धा, भक्ती आणि समतेचा संदेश देणारे विविध धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या उत्साहाने सुरू झालेले आहेत. तीनहात नाका येथील दशमेश गुरुद्वारा येथे दिवसभर कीर्तन आणि आरती प्रवचनांचे आयोजन करण्यात आलेलं आहे. गुरुनानक यांच्या शिकवणींवरती आधारित भजन आणि गुरुबाणीने परिसर पूर्णतः दुमदुमून गेलेला होता. ठाण्यातील सर्व गुरुद्वारांमध्ये लंगर सेवा देखील आयोजित केली होती. मोठ्या संख्येने शीख बांधवांनी ठाण्यातील गुरुद्वारामध्ये उपस्थित राहून दर्शन घेतलंय. तसेच या धार्मिक कार्यक्रमामध्ये आपला सहभाग देखील नोंदवलेला आहे. धर्म, जात, पंथ याचा भेद न करता सर्वांसाठी मोफत भोजनाची व्यवस्था लंगरच्या माध्यमातून करण्यात आलेली होती. यावेळी देखील अनेक शीख बांधवांनी उपस्थित राहून सेवा देण्याचा काम केलेलं आहे. भक्तांनी गुरुद्वारामध्ये दर्शन घेऊन गुरुनानक देव यांच्या शिकवणींचं स्मरण केलंय. एकच मानवता आणि सर्वांसाठी समानता हा गुरुजींचा संदेश या उत्सवाच्या माध्यमातून अधोरेखित करण्यात आलेला आहे.
ਵੰਡ ਸਗਲ ਤਤ ਤਤ ਵੰਡ ਸਗਲ ਤਤ ਧੰਨ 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 ਧੰਨ।